मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्यातील सुरू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जोरदार मोर्चे बांधणी करताना सर्व पक्ष दिसून येत आहे. या ठिकाणी आता uddhav thackeray विरुद्ध eknath shinde असा सामना न दिसता आता चक्क देवेंद्र फडणवीस विरुद्ध eknath shinde असा सामना महाराष्ट्राच्या राजकारणात रंगत असताना दिसून येत आहे. आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये थोडं काय झालं तर डायरेक्ट रातोरात दिल्ली गाठायची आणि शहांसमोर पाढा वाचायचा असं एकनाथ शिंदेंचा सूर वारंवार दिसून येत आहे. यावरून uddhav ठाकरेंनी असं म्हटलं आहे की एकनाथ शिंदे यांना ते चांगलं झोंबलं आहे. नेमकं भारतीय जनता पार्टीच्या मनामध्ये काय चालू आहे, नेमकं भारतीय जनता पार्टीच्या डोक्यामध्ये कोणकोणते विचार चालू आहेत ते आता हळूहळू उघड होताना दिसून येत आहे. याचमुळे शिंदे यांच्या गटामध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. येणारी निवडणूक ही एकनाथ शिंदे यांच्या सेनेसाठी अत्यंत महत्त्वाची आणि प्रतिष्ठेची मानली जात आहे. तर दुसरीकडे आता भाजपा हे उघडपणे दाखवून देत आहे की त्यांना एकनाथ शिंदेंची गरज नाही आहे. आणि त्यांनी म्हणजेच भाजपाच्या ज्येष्ठ नेत्यांनी म्हणजेच अमित शहांनी सांगितलं सुद्धा होतं की आम्ही कुबड्याविना राहू शकतो असं त्यांनी जाहीर सभेमध्ये बोलूनही दाखवलं होतं. ज्या महायुतीमध्ये आम्ही सगळे एकच आहोत असं वारंवार जनतेसमोर दाखवण्याचं खोटं नाटक ही महायुतीची सरकार करत आहे. मात्र महायुतीमध्ये सर्व काही अलबेल नाही. जर असं असल्यास दर आठवड्याला एकनाथ शिंदेंना दिल्लीची वारी का करावी लागते हेही आता समजण्यापलीकडे जनता इतकी वेडी नाही आहे. नेमकं शिंदेकडे असलेली शिवसेना ही कोणाची आहे? एकनाथ शिंदेंची आहे का ज्या सरकारच्या जोरावर अमित शहांनी उद्धव ठाकरेंकडून काढून घेऊन एकनाथ शिंदेंना चालवायला दिली त्या एकनाथ शिंदेंची आहे, अशी टीका आता एकनाथ शिंदेंवर होताना दिसून येत आहे. त्यामुळे येणारी निवडणूक ही किती महत्त्वाची आहे या निवडणुकीची झलक यावरून आता दिसून येत आहे. मित्रांनो, फडणवीसांनी कसा आपल्याला त्रास दिला, कसं आपल्याला वागणूक देत आहे, कसे आपले नगरसेवक फडणवीस फोडत आहेत याचा पाढाच एकनाथ शिंदे हे दिल्ली दरबारी जाऊन अमित शहांसमोर वाचून दाखवले आहे. मात्र एकनाथ शिंदेंच्या या बोलण्याकडे ना शहांनी लक्ष घातलं ना फडणवीसांना शहांनी समजवलं. अजूनही शिंदेंचे नगरसेवक पदाधिकारी फोडण्यात भाजप कसलही विचार करत नाही आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंसाठी देवेंद्र फडणवीस कधीही एक पाऊल मागे हटणार नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. तर दुसरीकडे ठाकरेंची शिवसेना फोडून शिंदेंना जवळ करून शिंदेंजवळ चालवायला दिलेली ठाकरेंची शिवसेना आता शिंदेंकडून काढून पुन्हा आपल्याकडे याच आमदार खासदारांना नगरसेवकांना ओढून घेण्याचं काम भारतीय जनता पार्टी करताना दिसून येत आहे. तर या ठिकाणी शिवसेनेला कमजोर करण्याचं काम या ठिकाणी भाजपा करताना दिसून येत आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या व महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने अतिशय महत्त्वाचं काम भारतीय जनता पार्टीनं पुढे केलं आहे. 200च्या पुढे असलेल्या नगरसेवकांची संख्या या ठिकाणी स्वबळाची तयारी करत आहे. एकीकडे बिहारमध्ये नितीश कुमार यांना वेगळा न्याय दिला जात आहे, तर दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये महायुतीत असलेल्या eknath shinde यांना दुसरा न्याय दिला जात आहे. हे कुठेतरी आता eknath shinde गटातील नेत्यांना दिसून येत आहे. ज्या एकनाथ शिंदेच्या नावावर निवडणुका लढवल्या गेल्या, ज्या लाडक्या बहीण योजना असतील आणि 2.5 वर्षातील कामाचा धडाका आणि त्यासोबतच ठाकरेंसोबत घेतलेला पंगा, इतक्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राच्या जनतेसमोर असतानाच एकनाथ शिंदेंना साईडला केल्यामुळे शिंदे गट अस्वस्थ दिसत आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी यांच्या पक्षातून बातमी समोर येत आहे. त्यामुळे आता शिंदे गटाची चांगली झोप उडाली आहे. या ठिकाणी दीपेश म्हात्रे कल्याण डोंबिवलीमध्ये असतील, या ठिकाणी आम्ही शहांच्या आदेशानुसार फोडाफोडी सुरू केलेला आहे. आता हेच राजकारण पार एकनाथ शिंदेच्या बालेकिल्ल्यापर्यंत येऊन पोहोचलं आहे. तर दुसरीकडे मुंबईतील 100पेक्षा जास्त जागा आपल्याकडे निवडून येतील असा दावा भाजपाने केलेला आहे. त्यावेळी भलेही आम्हाला स्वबळावर निवडणूक लढवावी लागेल तरी आम्ही लढू असंही भाजपाने यावेळी ठणकावून सांगितलं आहे. मात्र यावेळी एकनाथ शिंदेंना असं सांगण्यात आलं की ही निवडणूक आपण स्वबळावर लढू, नंतर मात्र आपण एकत्र येऊ. एकंदरीत असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला सरकार स्थापन करण्यासाठी कोणाचीही गरज लागणार नाही. तसेच मुंबईचा महापौर करण्यासाठी भारतीय जनता पार्टीला एकनाथ शिंदेंची गरज भासणार नाही. मित्रांनो, एकनाथ शिंदेंची अवस्था आता अशी झाली आहे की इकडे आड आणि तिकडे विहीर. म्हणजेच तर काय मित्रांनो, एकीकडे uddhav thackeray आणि राज ठाकरे हे शिंदेंना चितपट करण्यासाठी मैदानात उतरत आहे, तर दुसरीकडे आपल्याच महायुतीतील मित्रपक्ष असलेल्या भारतीय जनता पार्टीसुद्धा एकनाथ शिंदेंना बाजूला करताना दिसून येत आहे. म्हणजेच तर काय मित्रांनो, म्हणतात ना, जैसी करणी वैसी भरणी, जसे पेराल तेच उगवेल. यावरून एकच प्रश्न निर्माण होतो की ठाकरेंची शिवसेना फोडून एकनाथ शिंदेंनी नक्की मिळवलं काय, असा प्रश्न आता सर्वसामान्य जनतेतून महाराष्ट्रातील मराठी माणसांकडून उपस्थित केला जात आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपलं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.